विकसित भारत 2025 GPK प्रा. शा. पाटोदा खू.
च्या
च्या श्री जय संत सेवालाल महाराज ग्रुप
संत ग्रुप
चे आम्ही सदस्य आहोत.
च्या आम्ही सदस्य. माझे नाव आविष्कार निलेश पवार.
माझे नाव शिवानी दुर्गादास आडे.
माझे नाव त्रिशा प्रकाश.
समृद्ध भारत थीम अंतर्गत आम्ही मातीच्या
या अंतर्गत आम्ही मातीच्या
तयार केलेले दिवे,
दिवे, मटके इत्यादी वस्तू बनवण्याचे मॉडेल सादर करीत आहे.
मडके इत्यादी वस्तू बनवण्याचे मॉडेल मॉडेल सादर करीत आहोत.
यासाठी लागणारे साहित्य माती, रंग, पाणी इत्यादी.
इत्यादी. ठीक आहे, ठीक. मातीपासून.
मातीपासून बनवणारा दिवे, मटके. मातीपासून आम्ही छोटे दिवे, मोठे मोठे दिवे, मटके, मोठे मटके इत्यादी साहित्य तयार केले आहे.
लहान मडके, मोठे मडके इत्यादी साहित्य तयार केले आहे. हां.
बिना खर्चाच्या या वस्तू आपण घरी वापर करू शकतो.
आपण हां, ठीक आहे. हां.
बाजारात मागणी असते आणि आपण
तयार केलेल्या वस्तू
तयार केलेल्या वस्तू या बिना कशाच्या असतात.
या बिना खर्चाच्या व हां उपयोग
दिवाळीच्या दिवशी आपण वापरतो.
दिव्याला. हां.
हे या आपण मंदिराजवळ, देवापुढे
देवापुढे,
हां.
ठेवू शकतो.
हां.
हे आपण तुळशीला पाणी टाकू शकतो. ह्याच्यामध्ये आपण दूध, दही, अन्न शिजवू शकतो.
दूध, दही शिजवू शकतो. हां, अशा प्रकारे
आपण अशा प्रकारे समृद्ध भारत या थीमअंतर्गत
समृद्ध भारत भारत या थीम अंतर्गत आत्मनिर्भर बनण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न करत आपण आविष्कार करू शकतो.
हा व्यवसाय
आपण पैसे कमवू शकतो. आपल्या कुटुंबाचा
उदरनिर्वाह करू शकतो.
उदरनिर्वाह करू शकतो.
हं. हं.